शेतकरी बांधवांनो, आपण आहात शेतकरी माझाच्या यूट्यूब चॅनलवरती. या ठिकाणी आपण शेतीतल्या विविध पद्धती आणि प्रॅक्टिसेस समजून घेत असतो. यातल्या चांगल्या वाईट गोष्टी तुमच्यापर्यंत या माध्यमातून पोहोचवत असतो. आज आपण अशीच एक पद्धत समजून घेणार आहोत, ती म्हणजे सबकेन. सबकेन करताना एक होणारी चूक बऱ्याच वेळा तुमचं नुकसान करून जाते, पण बऱ्याचदा शेतकऱ्यांची ही गोष्ट लक्षात येत नाही. शेतकरी बांधवांनो, आपली बाग जर रूटस्टॉक असेल तर तिला सबकेन करणं कधीही फायद्याचं असू शकतं, पण सबकेन करताना आज बऱ्याच भागांमध्ये ती मजुरांकडून करून घेतली जाते आणि मजुरांकडून सबकेन करून घेतल्यानंतर बऱ्याच मजुरांकडून सबकेन ही पेऱ्यावरती मोडली जाते. सबकेन पेऱ्यावरती मोडल्यानंतर त्या ठिकाणचा ज्या पानापासला किंवा त्या पेऱ्यावर शेजारचा जो डोळ आहे तो निघून जातो आणि त्यामुळे तुम्हाला ऑक्टोबर छाटणीला जो मिळणारा टायगर बर्ड आहे तो तुम्हाला पहिल्या त्या ज्या ठिकाणी सबकेन मोडली त्या ठिकाणी मिळत नाही. अशामुळे तुमचं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे आपण जर आत्ता बागेची सबकेन करत असाल तर बऱ्याचदा सबकेन ही पेऱ्याच्या मध्यभागी मोडण्यासाठी मजुरांना सांगावं. त्यामुळे पाचव्या किंवा सातव्या ज्या डोळावरती तुम्ही सबकेन करतायत त्या डोळाचा टायगर बर्ड तुम्हाला मिळण्यास मदत होईल. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आम्ही शेतीतल्या विविध पद्धती आणि प्रॅक्टिसेस तुमच्यापर्यंत ह्या माध्यमातून पोहोचवतो आहोत, पण बऱ्याचदा तुम्ही आमची हे येणाऱ्या काळातील व्हिडिओ तुम्हाला बघण्यासाठी तुम्ही आमचा चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर करून घ्या, कारण आम्ही अशाच गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. नमस्कार.